हे सहाशेवाले आहेत. त्याच्यामध्ये पण साईज मिक्स आहे, सहाशे रुपयाला आहे. हे बघा, हे पाचशे रुपयाला आहे. याच्यामध्ये पण फ्री साईज आहे. हे बघा, हे जेंट्समध्ये आहेत ना, पंधराशे रुपयाला आहे. हे बघा, हे याच्यात पण मिक्स साईजमध्ये आहेत है ना. हे दोन असं कलर आहे आपण. हे बघा, हा पण चेक. अच्छा, दोनशे रुपयेवाले पण आहे आणि चारशेवाले पण आहे. हे बघा, हे सहाशेवाले आहेत. हे बघा, अच्छा, हे
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी ब्रँड सेलला आणि हे सेल चालू आहे प्रभादेवीला आहे ना, बँगल केमिकलच्या पहिलेच आहे ना, जे के बँक्यूटमध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे चौदा मे दोन हजार चोवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत आहे. आणि इकडे आहे ना तुम्हाला आहे ना ट्रायल रूम पण मिळेल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया.
तर हे बघा, हे आहे ना जे के बँक्यूट आहे आणि आता आपण आज जाऊया. तर हा बघा मित्रांनो, हा तुम्ही सेल बघता ते आणि बघा ही गर्दी पण तुम्ही बघता ते. आजचा हा पहिला दिवस आहे आणि दुपारचे आहेत ना आता दोन वाजलेले आहेत आणि हा आहे ना ए सी हॉल आहे, तर त्यामुळे इकडे आहे ना तुम्ही आहे ना कधीही येऊ शकतात. तर चला मग आता आपण सगळ्यात पहिले सुरुवात करूया. तर हे बघा, ही ट्रॅक पॅन्ट आहे. कितीला ही, काय प्राईस आहे याची?
ये फोर हंड्रेड स्टार्ट,
चारशे रुपयाला आहे ना. अच्छा, मिक्स साईजमध्ये हे चारशे रुपयाला आहे. ठीक आहे. हे जीन्स आहेत ना, हे सहाशे रुपयाला जीन्स आहे.
ये सिक्स हंड्रेड है।
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये पण साईज मिक्स आहे, सहाशे रुपयाला आहे इसमें. आणि ह्या कुर्ती आहेत पाचशे पाचशे रुपयाला या कुर्ती आहेत. हे बघा, हे बघा, ह्या कुर्ती आहेत पाचशे पाचशेला आहेत. अजून दोन तीन दाखव ना, ही दाखव, ह्याच्यामध्ये ही दाखव. हे बघा, या पाचशेवाले मी तुम्हाला दाखवतोय. अच्छा, आणि याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये हे दाखव मला, हे पण पाचशे रुपयाला आहेत ना.
ड्रेस है।
हे बघा, हे पाचशे रुपयाला आहे. याच्यामध्ये पण फ्री साईज आहे ना सर.
हाँ कुठून?
अजून दोन तीन दाखव याच्यामध्ये.
हाँ बोला.
हे बघा,
रत्नागिरी टोयोटा बंद झालं ना? रत्नागिरी टोयोटा बंद झालं का?
या पाचशे रुपयाला आहेत आणि या ब्रँडच्या आहेत या सगळ्या. हे बघा, यामधली ही दाखव. अच्छा, हे बघा, हे पाचशेवाले आहेत. आणि इकडे हे पण आहेत ना, कुर्तीच आहेत, सेम आहे ना, पाचशे पाचशे रुपयाला सेम आहेत.
ये सेम है कुर्ती। हाँ ये निकर साढ़े चार सौ वाला,
आणि एक आहे साडेचारशेवाले आहेत ना, हे दाखव बरं. हे बघा, हे साडेचारशेला आहे ते.
गर्मी के लिए बढ़िया क्वालिटी का है।
हम्म. अच्छा, आणि हे कितीला आहे?
फिर सेवन हंड्रेड का।
हे काय आहे?
क्या ये भी सेम है ना?
ते तीनशेला आहेत पण इकडे. हे शॉर्ट्स आहेत ना?
हाँ, ये तीन सौ, हाँ, कम कर दिए गए रेट।
अच्छा, हे तीनशे रुपयाला शॉर्ट्स आहेत. आणि इकडे हे काय आहेत?
ये रहा सेवन हंड्रेड का ट्राउजर।
सातशे रुपयाला. अच्छा, हे बघा, हे जेंट्समध्ये आहेत ना?
हाँ जी।
अच्छा, हे मुलांचे तिकडे. हे बघा, मस्त आहे. अजून दाखव, हा एक कलर, हा बघा, हा ब्ल्यू पण मस्त आहे, छान. आणि तिकडे बघूया आपण आता चप्पल काय ते सहाशे रुपयाला आहेत ना?
हाँ, बढ़िया बढ़िया वैरायटी मिलेगा।
हे बघा, हे सहाशे सहाशे रुपयाला आहेत.
ये
हे बघा, हे बघा, सगळे सहाशे रुपयाला ते. यातली कोणतीही घ्या सहाशे रुपयाला. हे बघा, हे सहाशे रुपयाला आहेत. हे दाखव, शर्ट दाखव मला. हे साडेसातशे रुपयाला. याच्यामध्ये साईज कशी आहे? मिक्स साईज आहे याच्यात?
मिक्स साइज है, इसमें M L X L double X L सब साइज है।
अच्छा, सगळ्या साईजमध्ये. अच्छा, अजून दोन तीन दाखव या चेक्समध्ये.
ब्लैकबेरी का ब्रांड।
ओके, असं पॅकेटमध्ये. हे कितीला आहे? साडेसातशे रुपयाला आहेत ना हे? हे बघा, हे साडेसातशेवाले आहेत. यात पण मिक्स साईज आहेत. आणि हे शूज कितीला आहेत? हे फॉर्मल शूज कितीला आहे? पंधराशे रुपयाला आहेत. हे बघा, हे पंधराशे रुपयाला फॉर्मल शूज आहेत. हे बघा, हे पंधराशेवाले आहेत. हे बघा, हे फॉर्मल शूज आहे आणि यात पण मिक्स साईज आहे. हे बघा, हे पंधराशेवाले आहेत. आणि हे कितीला आहेत?
ये लवर है।
अच्छा, ट्रॅक आहे ना या?
हाँ, फाइव हंड्रेड।
पा पाचशे रुपयाला आहेत ना या?
ये अजियो का नया ब्रांड आया है, ये देख।
हा, अजून दाखव ही रेड बीड.
इसका टोपी लिया था मैंने। ये एम में एल में रहता था, एक्सेल में भी रहता था, वो उठा लेता था मैं। ये ओजी है।
सेम आहे ना हे पण?
क्या ये सेम है ना?
सेम आहे ना?
ये रहा आपका।
हे दाखव, हे टी शर्ट दाखव.
हाँ, ये गोल एक कलर वाला टी शर्ट है।
अच्छा, कॉलरवाले आहेत ना हे? हे कितीला आहे कॉलरवाले?
ये कॉलर वाले आपको मिलेगी सिक्स हंड्रेड में।
सहाशे रुपयाला आहेत काय?
हाँ,
अजून दाखव, दोन तीन दाखव याच्यात. अच्छा, यात पण मिक्सच साईज आहेत.
ये रहा।
हम्म.
ये गोल गला की है,
अच्छा, हे काय आहे?
गोल गला टी शर्ट है, थ्री हंड्रेड
अच्छा, हे राऊंड नेकमध्ये आहेत, तीनशे रुपयाला आहेत या. याच्यात पण मिक्स साईजमध्ये आहेत, तीनशे तीनशेला आहेत ना?
सब मिक्स है,
हे बघा, हे जीन्स आहेत, आठशे रुपयाला या जीन्स आहेत. अरे
आठ सौ का
हे बघा, हे आठशे रुपयाला जीन्स आहेत. साईज मिक्स आहे ना यात पण?
हाँ, ये साइज मिक्स है।
और इधर वाला ये जीन्स सेम है ना?
ये सेम ही है, फोर वन
अच्छा, सेम आहे ते. आणि हे बघा, हे कितीला आहे? नऊशे रुपयाला कॉटनचे आहेत. हे दाखव जरा यातल्या,
फोर वन
अजून दाखव एक दोन.
इसमें साइज मिक्स मिलेगा
अच्छा, हे नऊशे रुपया कितीला आहे ते? नऊशे रुपयाला आहेत ना? अच्छा, आणि नऊशे रुपयाला साईज बघू शकता, अठ्ठावीस आणि तीस साईज आहेत. आणि कितीला? आठशे रुपयाला आहेत. हे बघा, हे जीन्स आहेत, आठशे रुपयाला आहेत या.
वैरायटी का।
हे काय कॉटनमध्ये आहेत ना या पॅन्ट?
हाँ ये भी सेम ही है,
दाखव बरं, ते नऊशे रुपयाला आहेत ना? अच्छा, हे कॉटनमध्ये आहेत.
ब्लैकबेरी का ये रहा,
हम्म, सगळ्या ब्रँडचे आहेत या. हे वाले हे पण नऊशेला सेम.
ये भी सेम ही है।
स्पोर्ट्स शूज बघा इकडे या. हे बघा, हे दोन हजार रुपयाला आहेत. हे बघा, हे दोन हजार रुपयाला आहेत. यातले कोणतेही शूज घ्या, है ना? हे दोन हजार रुपयाला आहे ना कोणते पण? साईज किती आहे याच्यामध्ये? मिक्स आहे का याच्यामध्ये साईज?
नहीं नहीं, ये आठ नंबर, ये सात नंबर, नौ नंबर, दस नंबर.
अच्छा, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर आणि दहा नंबर आणि सेम प्राइस आहे, दोन हजार रुपयाला आहे. चल उधर चलते. हे दिखा, ये क्या है?
ये ये शर्ट है,
कितने का शर्ट्स है?
ये ग्यारह सौ का। और आपको एरो कंपनी का ब्लैकबेरी का शर्ट मिलेगा।
अकराशे रुपयाला आहे. अच्छा, हे अकराशे रुपयाला शर्ट आहे. हम्म.
ये को
अच्छा, हे दाखव, हे ब्लेझर आहे ना?
हाँ ब्लेजर,
पंधराशे रुपयाला. ठीक आहे. हा बघा, हा पण पंधराशे रुपयाला आहे. हा फुल साईजमध्ये. ह्याच्या इकडे काय आहे?
ये भी शर्ट है ग्यारह सौ का,
हे पण शर्ट अकराशे रुपयाला.
Armani exchange.
अच्छा, हे बघा, शर्ट मस्त आहे, अकराशे रुपयाला आहे. दोन तीन दाखव यामध्ये, दोन तीन दाखव. तो तो ब्ल्यू पण छान आहे. हे बघा, मस्त कलर आहे आपण. हा बघा, हा पण चेक्समध्ये मस्त आहे. हे बघा, हे अकराशे रुपयाला आहे. हे बघ, एक दोन तीन दाखव हे कलर, हे दोन दाखव ना.
सोशल मीडिया दूसरा
चल पुढे या, आजा इधर. या पॅन्ट आहेत, हे कितीला आहेत? या पण कॉटन पॅन्ट आहे,
ये भी सेम है, कॉटन पैंट है, ये ग्यारह सौ का मिलेगा.
दाखव बरं. अच्छा, हे अकराशेला आहे. दुसरं दाखव. हे काय आहे?
मैट,
मॅट आहे. कितीला आहे मॅट?
ये मैट आपको फोर हंड्रेड वाला भी है, टू हंड्रेड वाला भी,
अच्छा, चारशेवाले पण आहे आणि कितीवाले आहेत?
टू हंड्रेड वाला भी है, चार सौ वाला भी.
अच्छा, दोनशे रुपयेवाले पण आहे आणि चारशेवाले पण आहे.
ये चार सौ वाला है, ये टू हंड्रेड.
अच्छा, हे दोनशे रुपयाला आहे छोटी साईज आणि मोठी साईज आहे ती चारशे रुपयाला आहे. हे बघा, हे इकडे पण हे टी शर्ट आहेत ना, या तीनशे रुपयाला आहे.
हाँ, टी शर्ट में फिर ये है टॉवल आया है.
टावेल दाखव बरं, टावेल कितीला आहे?
ये टॉवल आपको एक तो सिक्स हंड्रेड में मिलेगा, एक टू हंड्रेड में, एक फिफ्टी हंड्रेड में.
अच्छा, हे बघा, म्हणजे काय फेस टावेल आहे तो पन्नास रुपयाला आहे आणि हँड टावेल तो शंभर रुपयाला आहे, मीडियम टावेल आहे तो दोनशे रुपयाला आहे आणि बाट टावेल आहे तो सहाशे रुपयाला आहे.
ये रहा,
बघा, आता एक एक आपण बघूया यामध्ये.
ये रहा हैंड टॉवल है ये,
हे बघा, हा एक आहे.
ये भी फेस टॉवल,
हे बघा, हा एक छोटा आहे, हा पन्नास रुपयाचा आहे. हे मोठा दाखव,
ये भी सेम ही है ना, सेवन हंड्रेड.
दिखा ना हो. हे बघा, हे सहाशेवाले आहेत. हा कलर दाखव, हा कलर, हा कलर दाखव. आणि इकडे पण आहे बघा टी शर्ट आहेत, या टी शर्ट सहाशेवाले आहेत. अच्छा, कॉलर टी शर्ट आहे ना सहाशेला.
ये कॉलर टी शर्ट है. हाँ, सिक्स
छान मटेरियल मस्त आहे. हे बघा, इकडे काय आहे? हे काय आहे रे?
ये थ्री हंड्रेड का ब्लैक में है,
तीनशे रुपयाला आहे. अच्छा,
ये ब्लू में है,
हे राऊंड नेकमध्ये आहे. ठीक आहे.
ये शॉर्ट्स
हे हे बघा, हे सॉक्स आहेत शंभर शंभर रुपयाला, शंभर शंभर रुपयाला हे पीस आहेत.
एक पीस.
आणि इकडे हे बघा, हे लहान मुलांचे टी शर्ट आहे ना हे.
हाँ, ये है
अच्छा, तीनशे तीनशे रुपयाला ते.
बच्चों के.
अजून दाखव एक दोन. हा ठीक आहे. हे बघा, याच्यामध्ये हे तुम्हाला मी डायरेक्ट हे बघा, हे बघा, हा एक आहे. हा बघा, हे तीनशे तीनशेवाले कॉलरवाले, हे तीनशेवाले. हे काय आहे?
ये हो गया ना, ये कुर्ती हो हो गया, हो गया.
नहीं, ये नहीं हुआ, इसमें का दिखा ना मेरे को.
ये कुर्ती जो दिखा दे,
सातशे रुपयाला आहे. एक ओपन कर, एक दिखा ना एक. अच्छा, हे बघा, हे सातशे रुपयाला आहे.
इसमें क्या एक दिखा ना, ये देख इधर है, ये दिखा रानी कलर का है, वो कितने का है? ये कितने का है?
ये फाइव हंड्रेड का है।
पाचशे रुपयाला आहे. अच्छा, हे पाचशे रुपयाला आहे. ये देख, हे दिखा.
ये ये प्लाजो
हाँ, हे प्लाझो आहे ना. आणि हे कितीला आहे?
ये तो हो गया, फिर बैग है।
अच्छा, हे पण सातशे रुपयालाच आहे. हे पण सेम आहे ना सातशे रुपयाला. ह्याच्यातली कुर्ती दाखव ना मला, ही दाखव. हे बघ, हे सातशेवाले हे बॅग आहेत.
तो ये बैग है।
हे कितीला आहे? हे सहाशेला आहेत ना?
हम्म।
अच्छा, हे बघा, हे सहाशेवाले आहेत. हम्म. हे सहाशेवाले बॅग आहेत इकडे. इसमें क्या क्या है?
ये भी ड्रेस है, सेवन हंड्रेड।
ये ड्रेस है ना, ये दिखा मेरे को. सातशे रुपयाला आहे बघा. हा वेस्ट साईड ड्रेस आहे. दुसरा दिखा. हे बघा, हे सगळे आपण इकडे बघतोय नाही, सातशे सातशे वाले आहेत. हा बघा, हा पण एक सातशे रुपयाला आहे. हे बघा, हे साडेचारशे वाले आहेत. हे दाखव,
ये भी
हे दाखव, हे काय आहे? अच्छा, कितीला आहे? साडेचारशे.
हम्म
दोन तीन पीस दाखव.
ये
अच्छा, हे बघा, हे साडेचारशे वाले आहेत. हे बघा, हा एक दाखव. नाही. हा बघा, हा एक दाखव. आणि इकडे हे दाखव ना, हे पण सातशे वालेच आहे ना?
हम्म
यातले दाखव मला दोन तीन, अजून दोन तीन दाखव ना. जराशे उठाव कलर दाखव. हा, लाईट इथं कमी आहे ना. हे दाखव बरं एक खोलू. अच्छा, हे बघा, हे सातशे वाले आहेत. ठीक. हे बघा, इकडे पण सेमच आहे, सातशे वाले है ना, सेम आहे ना हे.
ये तो
आणि इकडे काय आहे?
ये प्लाजो।
प्लाझो आहेत ना, साडेचारशेला. कितीला आहे ते? साडेचारशेला आहेत ना प्लाझो. यातले दाखव मला एक दोन. हा ब्ल्यू दाखव एक.
ओके, हे बघा, हे साडेचारशेवाले प्लाझो आहेत. हे काय इकडे पाचशेवाले कुर्ती येत नाही?
ये तो वही वही वैरायटी कुर्ती.
अच्छा, तेच आहे ना कुर्ती. इकडे काय आहे?
ये ladies T shirt.
T shirt आहे. किती? एक पीस घेतलं तीनशे रुपयाला आहे आणि दोन घेतले तर पाचशे रुपयाला आहे. अच्छा, हे दोन घेतले तर पाचशेला आहे. आणि इकडे काय आहे?
ये जेगिंग्स है.
लेडीज. अच्छा, हे कितीला आहे? साडेचारशेला. हे साडेचारशेवाले. आणि इकडे पण हे बघा, हे जीन्स आहेत, हे सहाशे रुपयाला जीन्स आहेत इकडे. हे पण इकडे जीन्स आहेत, हे पण सहाशे रुपयालाच आहेत. आणि हे बघा, हे आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.